हा किस्सा आहे आपल्या सांगली जिल्ह्यातल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचा, म्हणजेच वसंतदादांचा. दादा त्यावेळी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले होते. पण हा किस्सा पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दादा एका घरात गेलेले. ते त्यांच्या पत्री सरकारमधील सहकार्याचं घर होतं. तेव्हा महाराष्ट्राचे ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले होते. घरात गेल्यावर इकडं तिकडं बघत त्यांनी एकाला विचारलं, आई कुठं आहे? त्या माणसानं आई आत आहे, आजारी आहे असं सांगितले. कुठं आहे म्हणत दादा उठले आणि आत गेले. माळवदी घर, अंधारी खोली. मावशी, मी वसंत आलोय पद्माळेचा. त्या बाजेवर झोपलेली म्हातारी उठून बसली. खोल आवाजात म्हणाली, अरे बाबा, कसा वाट चुकलास? लई मोठा साहेब झालायस म्हण तू, अजून मोठा हो. दादानी म्हातारीचं पाय धरून दर्शन घेत तिथंच खाली बैठक मारली. म्हातारी बोलत होती, तिचा पोरगा आणि दादा ऐकत होते. किती दिवसाच्या आठवणी पुन्हा पुन्हा म्हातारी सांगत राहिली. याच म्हातारीनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात जीवावर होऊन लढणाऱ्या मुलांना भाकरी पोहोच केलेल्या. तिचा मुलगाही या लढ्यात सोबत होता. देश स्वातंत्र्य झाला, अनेक वर्ष झाली, दादा मुख्यमंत्री झाले. त्या कुटुंबाची जाण ठेवली. जिथून जिथून मदत झाली तिथं तिथं दादा जात राहिले. कामाचा व्याप, सत्तेतली पदं सांभाळून सुद्धा दादा खरसुंडीच्या बळीबाला आणि रेठरे हरणाक्षच्या या मावशीला विसरले नाहीत. अशी कितीतरी माणसं. दादांना जाऊन अनेक वर्ष झालीत. दादांचे घराणे अनेक चुका म्हणा किंवा त्यांच्यावरचे राजकीय डावपेच म्हणा, यामुळं सध्या तरी राजकारणात चाचपडत आहे, हतबल अवस्थेत आहेत. मात्र तरीही कोणत्याही भल्या मोठ्या जाहिराती न देता क्रांतीवीर वसंतदादा पाटील लोकांच्या स्मृतीत आहेत आणि ते कायम राहतील.